नमस्कार, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती stockmarketalwaysमध्ये. आज आपण पाहणार आहोत वीकली nifty फिफ्टीचं प्रेडिक्शन काय असणार आहे पूर्ण पुढच्या आठवड्यामध्ये. तर हे चार्ट तुम्ही पाहू शकताय, हे पहा वीकली चार्ट आहे हा niftyचा, सॉरी हा हा वीकली चार्ट आहे niftyचा, हे पाहू शकताय तुम्ही. हे आपला सपोर्ट होता आणि हे ई एम I आहे, हे मुव्हिंग ॲव्हरेज आहे, जवळजवळ मुव्हिंग ॲव्हरेजला टच केलं आहे आणि आपल्या सपोर्टला पण टच केलेला आहे, हे तुम्ही पाहू शकताय. हे पहा, आपल्या सपोर्टला पण टच आहे आणि मुव्हिंग ॲव्हरेजला पण हे टच आहे, हे पाहू शकताय तुम्ही. तर आता आता पहा तुम्ही, हा जर आपल्याला ब्रेकआउट ब्रेकडाऊन जर हा झाला तर जवळजवळ niftyचा सेकंड सेकंड सपोर्ट जवळजवळ बावीस हजार पाचशेचा ह्याच्यामध्ये आहे. हा सेकंड सपोर्ट आहे बावीस हजार पाचशे, हे पाहू शकता. हे niftyमध्ये ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे आता, ह्याच्यामध्ये सपोर्टच नाही आहे niftyला कुठे दिसतं का तुम्हाला? ह्याच्यामध्ये सपोर्टच नाही आहे कुठे, हेच आता डायरेक्ट सपोर्ट आहे पूर्णतः. आणि ॲक्च्युली हा सपोर्ट तात्पुरता आहे असं मला वाटतंय. आपण एक इंडिकेटरने आपण niftyचा सपोर्ट काय आहे हे आपण पाहूया. वेट, हे पाहू शकताय तुम्ही. आता एक इंडिकेटरने पहा niftyचा एक सपोर्ट काय आहे ते. फिबोनाची आपण ड्रॉ करूया. फिबोनाचीनं तुम्हाला एक्झॅक्टली किती जबरदस्त सपोर्ट येतो हा तुम्ही पहा. आता हा पाहू शकताय सपोर्ट, हे पहा डोळे जवळजवळ चक्रावतील, हे पाहू शकताय. हे पहा niftyचा वीकली आहे, हा वीकली बेसिस आहे. आता सध्या आपल्याला सपोर्ट एक मिळतो इथं तेवीस दोनशेमध्ये, पाहू शकता हे तेवीस दोनशे, हां तेवीस दोनशेमध्ये सप तेवीस दोनशे अठ्ठ्याहत्तर सपोर्ट दिसतो आपल्याला. ते तो नंतर डायरेक्ट आपल्याला सपोर्ट मित्रांनो तो तुटला. सध्या nifty तिथं सपोर्टवर आहे, तो जर तुटला पुढच्या आठवड्यामध्ये तर डायरेक्ट हे पाहू शकता एकवीस हजार चारशे दिसते फिबोनाचीमध्ये. It's to danger, खूप खालती आहे हा. आणि तुम्ही तुमचे शेअर्स वगैरे जर कमी ह्याच्यामध्ये लॉसमध्ये असतील तर कृपया आत्ताच काढा. हा सेकंड एक तुम्हाला दिसतोय, हा एक थोडक्यात आहे बावीस हजारला, हे पाहू शकताय तुम्ही कशा प्रकारे. ओके, तर हा होता आपल्याला वीकली बेसिसमध्ये. Thank you very much.